Amravati शहराला वायू सर्वेक्षणात प्रथम पुरस्कार मिळाला आहे. त्याच ठिकाणी दुसरीकडे आपण बघू शकता की अमरावती येथील जिल्हा परिषद कार्यालयात आपण उभे आहोत आणि इथे माझ्या मागच्या साईडला आपण बघू शकता इथे कर्मचाऱ्यांच्या शासकीय वाहनसुद्धा उभे आहेत आणि त्याच ठिकाणी इथे मोठ्या प्रमाणात कचरा टाकलेला आपण बघू शकता. या कचऱ्यामुळे दुर्गंधी निर्माण होते आणि आरोग्यास धोकासुद्धा निर्माण होते. आपण बघू शकता कर्मचाऱ्यांचे इथे गाड्या आहेत आणि तिथेच ते कॅन्टीनसुद्धा आहेत आणि इथेच जिल्हा परिषदातील CO यांचे ऑफिससुद्धा आहे. बांधकाम विभागांचे अभियंता यांचेसुद्धा ऑफिस आहे. तरीसुद्धा अधिकाऱ्यांच्या कुठल्याच प्रकारे या बाबतीत लक्ष नसल्यामुळे हा कचरा इथे मोठ्या प्रमाणात साचला आहे. जिल्हा परिषदेतील कर्मचारीसुद्धा याच ठिकाणी लघुशंका करतात, त्यामुळे दुर्गंधी मोठ्या प्रमाणात निर्माण होते आणि या परिसरातील एक घाणीचे साम्राज्य इथे निर्माण झाले आहे. कुठेतरी प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्यामुळे हा कचरा इथे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रशासनाचे कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष असल्यामुळे ह्या कचऱ्याच्या इथं कंपोस्ट डेपो बनत आहे. या अशा घाणीच्या साम्राज्यामुळे कुठेतरी नागरिकांना किंवा येथील रहिवाशांना, कर्मचाऱ्यांना आरोग्यास धोका निर्माण होईल. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे हे जनतेची मागणी आहे, इथल्या कर्मचाऱ्यांची सुद्धा मागणी आहे. विक्रम ढोके, NavaRashtra news, Amravati.